नमस्कार, Aruna Creation चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. श्री ओम नम पार्वती पते, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीचे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते, म्हणूनच अनेक कुटुंबामध्ये लोक महाशिवरात्रीचा उपवास जवळपास सर्वजण करतात आणि महादेवांच्या भक्तांसाठी तर महाशिवरात्रीचा उपवास अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. शिवभक्तांसाठी महाशिवरात्रीचा हा दिवस एक पर्वणीच असते. महाशिवरात्रीचा उल्लेख भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह झाल्याचा दिवस म्हणून करण्यात आला आहे, म्हणूनच हा दिवस शुभ मानला जातो. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रताचं पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचं वर व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुला मुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळ मिळतो. तुम तसे सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीचे व व्रत हे सगळ्यांनीच केले पाहिजे. महाशिवरात्रीचे उपवासाचे काही नियम आहेत, ते आपण पाहूया. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना करणाऱ्या करण्यासाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधी तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान इत्यादींचे सेवन करू नये. महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. उपवासाचे इच्छित फळ मिळण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार व उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात, पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे असे म्हटले जाते. शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही पला फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून, फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील.
कांदा, लसूण यासारखे तामसिक पदार्थांचे सेवन टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्री दिवशी या पदार्थाचे सेवन करू नये. उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोभावे आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातील दुःख संकटे नष्ट होतात. व्रताच्या दिवशी दिवसा दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा दिवसा झोपल्याने आपल्या व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. पण ज्यांना काही शारीरिक त्रास असेल ते ते झोपू शकतात. महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर काही ज पाण्यावर, काही जण फलाहार व काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच व्रत करावे. दुसऱ्यांचा हेवा करून व्रत करू नका. जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सेंधव मिठाचा वापर करावा. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुष दोघांनीही ब्रह्मचर्याचे पालन अवश्य करावे. उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान श शिवाची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे. त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ घ्यावे. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी व्रत क करा. केवळ पूजा करू नये. मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळेल. गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकरांची पूजाविधी आणि मंत्रजाप केला तरी देखील चालेल. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर यालाच काही ठिकाणी वरई किंवा वरी असे म्हणतात. हा पदार्थ खाल्ला जातो. पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवारी आणि महाशिवरात्री उपवासाला भगर खा खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर किंवा वरी खाऊ नका, परंतु तुमच्याकडे खात असेल तर तुम्ही खाऊ शकता.
सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नयेत. धुवायचेच असतील तर आद आदल्या दिवशी केस धुवावे. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुऱ्याचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, उसा उ उसाचा रस अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यांसारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावे पूजा करावी, त्यामुळे इच्छित फळ मिळेल. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्घ्य जल देखील अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व असते. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे. त्यानंतर नित्य देवपूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जातो. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकराची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणेच फळ मिळेल आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होईल. भगवान शंकरांची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृतानेच म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी इत्यादीने किंवा गंगाजलाने स्नान घालावे. त्यानंतर पूजा करून दिवा आणि धूप अगरबत्ती लावावी. शि शिवरात्री शिव शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहर म्हणजे चार वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छानुसार करावे. भगवान शिवाला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नका, कारण असे मानले जाते की ते दुर्दैव आणते. केवडा, चंपा सारखी फुले अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला आहे अशी पूर्वीपासून म्हटलेली मान्यता आहे. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकवाचा तिलक लावू नये, त्याऐवजी चंदनाच्या तिलकाला प्राधान्य द्यावे. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करा. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ शक्यतो खाणे टाळा. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पाने अर्पण करू नयेत. पूजेत शेंदूर आणि हळद लावणे टाळावे. मधुमेह व उच्च रक्तदाब किंवा इतर काही वै वैद्यकीय आरोग्यविषयक समस्या असतील तर त्या व्यक्तींनी डॉक्टरांच्या सल्ल्याने उपवास करावा. वरील माहिती ही केवळ ज्योतिषशास्त्राच्या माहितीच्या आधारावरच आहे. यात तुम्हाला काही बदल करायचे असतील तर तुम्ही ते करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.